नमस्कार मित्रांनो, गेल्या दोन दशकाहून अधिक काळ महाराष्ट्रात समतावादी चळवळीला राजकीय पटलावर स्वतःचा ठसा उमटवण्यात अपयश आलेले दिसत आहे. रिपब्लिकन चळवळीला तर फुटीचा आणि पर्यायाने अपयशाचा जणू अभिशापच आहे. रामदास आठवले यांनी स्वतःपुरतं सुरक्षा कवच निर्माण करून एन डी एमध्ये सामील होत केंद्रात मंत्रिपद मिळवलं जरूर, पण महाराष्ट्रातील एकूणच रिपब्लिकन चळवळीच्या वाटचालीचं काय, हा प्रश्न निरुत्तरितच राहिला. भारत देशातल्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नोंदल्या गेलेल्या साडेसोळा ते सतरा टक्के म्हणजेच वीस कोटी मागास जातीचा सत्तेत वाटा किती, हा प्रश्न महाराष्ट्रासारख्या पुरोगामी समजल्या जाणाऱ्या राज्यात फार महत्त्वाचा आहे. भारतीय बहुजन महासंघाचे रूपांतर वंचित बहुजन आघाडीत झाल्यापासून जर विचार केला तर आंबेडकरी चळवळीचा चेहरा मोहरा बदलून गेल्याचं सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. प्रकाश आंबेडकर यांच्या रूपाने बहुजनवादी चळवळ प्रकर्षाने सर्व उपेक्षित घटकांचे राजकारण अधोरेखित करीत आहे असं दिसतं. रिपब्लिकन चळवळीत विखुरली गेलेली ताकद गेल्या दहा वर्षात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एकवटली गेली. या शक्तीला तात्विक समर्थन, राजकीय सक्षम भूमिका व अठरा पगड जातींमधल्या उपेक्षित वर्गांचा पाठिंबा मिळाला. आज महाराष्ट्रात वंचितच्या रूपानं तिसरी शक्ती ठामपणे उभी राहिलेली दिसते. प्रकाश आंबेडकरांचा सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग यावेळी महाराष्ट्रात चमत्कार घडवून आणणार यात काही नवल नाही. वंचितच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर यांना मिळत असलेला आणि सातत्याने वाढत असलेला पाठिंबा हा वंचितच्या राजकारणाची पाळेमुळे महाराष्ट्रात घट्ट रुजवणार हे नक्की. पाडापाडीचं राजकारण किंवा फक्त दबाव गटासारखं अस्तित्व दाखवणं या सर्वांच्या पलीकडे जाऊन वंचित आता खऱ्या अर्थाने सत्तेचा दावेदार होऊ शकतो अशा पातळीपर्यंत पोहोचलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी वंचितचा उमेदवार असेल तेथे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या साथीने प्रकाश आंबेडकर विरोधकांची सहज माती करू शकतात. बहुजनवादी विचारसरणी असलेल्या महाराष्ट्रातील जनतेला व्यापक पाठिंबा असलेला व ठाम राजकीय नैतिक भूमिका असलेल्या नेतृत्वाची व संघटनेची कसर बऱ्याचशा प्रमाणात वंचितच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसत आहे.
आंबेडकरी चळवळ बऱ्याच काळानंतर सत्तेच्या जवळ जाताना दिसते आहे आणि ते सुद्धा एकजुटीने. प्रकाश आंबेडकरांच्या सभांना मोठी गर्दी जमत आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचा संचार आहे. महाराष्ट्रभर वंचितचा जोश दिसतो आहे. जागा वाटपाचा प्रश्न सर्व पक्ष त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सोडवतील, पण वंचित किमान सहा ते आठ जागा घेऊन महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर स्वतःची शंभर टक्के परफॉर्मन्सची हवा निर्माण करू शकतो. वंचितचे दुसऱ्या फळीतील नेतृत्व जर सक्षम आणि सजग राहिले तर वंचित जेवढ्या जागा लढणार तेवढ्या जागा निवडून आणणार, हा दणका महाराष्ट्राला पचनी पाडावा लागेलच. धन्यवाद.